सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या जपलेल्या सर्व मराठी रसिक बांधवांना बघितले <स्थिक्षिक> सांगितलं सगळेजण सांगतात दहा हजार पूर्ण झाले पाहिजेत दहा हजार पूर्ण झाले पाहिजेत म्हणजे हे नाटक सोडून दुसरं आयुष्यात काही करू नको असं सांगितलं बरेच गोष्टी करायच्या आहेत त्याला आज सकाळी एका कार्यक्रमाला गेलो होतो मी शिल्पकार आमचे काय ना भाऊ हो साठे सात आठ लोक होते व्यासपीठावरती आणि हे मला जन अनुभव येतात मला या सगळ्या गोष्टींचे सगळेजण चांगले बोलत असतात म्हणजे आत्ताचा ह्याच्या आत्ताच्या विषयाशी संबंध नाही हे यांच्यासाठी तुम्हाला म्हणून सांगितलं आत्ताचा काही संबंध नाही पण हे मला दरवेळेला ऐकायला येतं पहिल्या भाषणापासून ज्याना पहिल्यांदा बोलवतात भाषणासाठी हाच आपण इकडे सगळेजण राजसाहेबांचं भाषण ऐकण्यासाठी इथे आलेले आहात पण त्यांच्या आधी पहिल्यांदा हे बोलतील त्यांचं संपलं आम्हाला कल्पना आहे की आज आपण इकडे सगळेजण जमलेले आहात आणि आपण राजसाहेबांचं भाषण कधी सुरू होते पण त्यांच्या आधी हे बोलतील अशा एकूणच विषयावरती बरं का आणि ते तुम्हाला ऐक ऐकण्यासाठी तुम्ही सगळेजण उत्सुक असाल पण त्याच्या अगोदर हे बोलतील असं <laughs> बोलून आठ लोक बोल ते <laughs> काय वाईट बोलत नव्हते चांगलं पण होते पण मला मला दुसरी का माझ्या घरी ओपीडी सुरू होती माझी खूप लोक आले होते त्यांचं काय करू पळे ना दोन वाजता कार्यक्रम संपला दोन मला त्या वेळेला भरतच आठवलं दोन पावणे बारा वाजता होतो मी दोन वाजले तिकडे आज चार हजार चारशे चव्वेचाळीस प्रयोग परत कर करतोय बघायचं या सगळ्या लोकांनी सांगितलं पण मी माझं पण भाग्य समजतो की हे सर्व या व्यासपीठावरती बसलेले माझे सगळे मला मित्र म्हणून मिळाले आयुष्यामध्ये ज्यांच्याकडनं मलाही अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या इतकं यश पाहिल्यानंतर देखील जमिनीवरती कसं राहावं हे भरत जाधव सोडून मला दुसरीकडे कुठे दिसलं नाही हे काही काळ्या मिळवण्यासाठी बोललेलं नाही मी सध्या मी आणि अजित दोरे देखील हेच म्हणलो होतो हे सैरे सई नाटक मी अनेकदा बघितले केदारशिंद म्हणाले पाच वेळा बघितले मी जास्त वेळा पाहिलं कारण त्याच्यामधलं भरतच जे काम आहे त्याची जी एनर्जी आहे मला वाटतं अनेक लोकांचे काही पाच हजार प्रयोग झाले असतील बरोबर मला वाटतं तो मी नवेच वगैरे वस्तरण पण सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठची आहे तो मी नवेच असेल वस्तरण असेल उत्तम नाटकं उत्तम काम केलं सगळ्यांनी पण त्याला ओ टी टी प्लॅटफॉर्म नव्हतं त्याला इंटरनेट नव्हतं त्याला मोबाईल नव्हते त्याला काही नव्हतं मनोरंजनाची साधनं नव्हती त्यावेळेला लोकांकडे मनोरंजनाचं साधन हे एकतर नाटक किंवा चित्रपट हेच होतं आज इतक्या प्रकारची मनोरंजनाची साधनं असून भरतचं नाटक हाऊसफुल झाणं आप आप ही सोपी गोष्ट नाही आहे त्या सगळ्या गोष्टींच्या तुमच्याकडे आपाप घरी चालत आलेल्या आहेत त्या घरी चालत आलेल्या गोष्टी नाकारून भरत जाधवचं नाटक बघायला येणं ही मला असं वाटतं ही भरतची सर्वात जास्ती मोठी कमाई आहे फावड्याने आतमध्ये काय काय आलं मला कल्पना नाही <laughs> पण त्याचा मास्क कधी येऊ दिला नाही इतक्या नंतर देखील ज्यावेळेला नाटक संपतं आणि ज्यावेळेला प्रेक्षक ज्यावेळेला येतात की बाबा आम्हाला फोटो पाहिजे कधी तुम्ही कधीही ब बघा आता आजचा प्रयोग संपल्यानंतर मला असं वाटतं तुम्ही सगळेजण या बरं तुम्हाला प्रत्येकाबरोबर फोटो देईल शैक्षणिक आज केदार शिंदे यांनी रंगमंचावरती एक बावीस वर्षापूर्वी आणली पंधरा ऑगस्टला ऑगस्ट म्हटलं की फक्त शोले आठवतो की जो पंधरा ऑगस्ट आला होता आणि त्याच्यानंतर ऑगस्ट आलेला सही दे सही हा मला असं शोले आहे भरतच्या आई वडिलांनी इतकं सुंदर नाव ठेवलं त्याचं की इतके प्रयोग करून देखील ज्याचं मन भरत नाही तो भरत नाही आज भरत आहे केदार आहे अंकुश आहे या त्रिकुटाला किंवा त्रिशूळाला मी सर्व त्यांच्या कला विश्वाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो तुमच्या सर्वांच्या वतीने मी भरत जाधव आणि केदार शिंदे यांनी हे जे नाटक अद्भुत नाटक जे निर्माण केलं त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने मी त्या दोघांचा मी इथे सत्कार करू इच्छितो मरासह दोघांचा सत्कार सुद्धा